नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुंबई नाशिक महामार्गावरती शहापूरजवळ आणि अ, शहापूर ते वासिंद दरम्यान मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते. वाहनांच्या लांबच लांब रांगा या मार्गावरती लागलेल्या आहेत. नाशिकच्या दिशेने जाणारा लेन हा मात्र मोकळा दिसून येतोय, परंतु मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या या मार्गावरती आत्ता सकाळपासून ही वाहतूक कोंडी झालेली आहे. कालपासून ह्या वाहतूक कोंडीची समस्या अं, भेडसावत आहे. चक्रधारी हॉटेलजवळ अ, जो अंडरपास ब्रिजचं काम चालू आहे त्या ठिकाणी ही अ, वाहतूक कोंडी झालेली आहे. यामुळे अ, वाहनांच्या जवळपास शहापूरपर्यंत लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तासन तास वाहने ही या लेनवरती उभी आहेत. या वाहतूक कोंडीमुळे अनेक अ, चालक हे हैराण झालेले आहेत, तर रुग्णवाहिका देखील अ, अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत अ, सर्व अ, चाकरमान्यांचे देखील हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कालपासूनच या मुंबई नाशिक महामार्गावर अ, मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर ही अ, वाहतूक कोंडी झालेली आहे. खरं तर अ, महामार्ग पोलिसांच्या माध्यमातून ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र अ, वासिंदजवळ चक्रधारी हॉटेल येथे अंडरपास ब्रिजचं काम चालू आहे आणि यामुळेच ही वाहतूक कोंडी झाला अशी प्राथमिक माहिती आपल्याला सध्या मिळत आहे. आपण पाहिलं तर आता सध्या प्रचंड अ, मोठी ही वाहतूक कोंडी शहापूर ते वासिंद दरम्यान ही वाहतूक कोंडी, ह्या वाहनं ह्या मार्गावरील वाहनं ही तासन तास खोळंबलेली अ, दिसून येत आपल्याला.